वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथील तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे याने शेतकऱ्यावर मारहाण केली, बुटाने त्या ठिकाणी हाणमार केली, पुन्हा शिवीगाळ केली. तर या अधिकाऱ्याचा माज त्या ठिकाणी चढलेला आहे. हा माज का चढलेला आहे? तर यामध्ये या अधिकाऱ्याला नियंत्रण नाही. पुन्हा असे अधिकारी पुन्हा पुन्हा जन्माला येतात. तर हे कशामुळे? तर या अधिकाऱ्याचं फक्त असं काही जर उचलून धरलं तर फक्त निलंबन होतं आणि त्याला पुन्हा सहा महिन्याच्या नंतर सेवेमध्ये रुजू केलं जातं. त्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, कारण सेवेमधून जर बडतर्फ याला केलं तर त्यामध्ये असे पुन्हा पुन्हा अधिकारी या हरामखोर शेतकऱ्यावर हात उचलणार नाही. हे शेतकऱ्याचे नोकर आहे ना, गुलाम आहे. शेतकऱ्यावर यांना कोणताही अधिकार नाही की तुम्ही अशा प्रकारे शेतकऱ्यावर मारहाण करसाल. अहो, फक्त व्हिडिओ चालू होता म्हणून हे या अधिकाऱ्याने काही केलं नाही, नाहीतर या अधिकाऱ्याने त्या उलट शेतकऱ्यावरच केस दाखल केली असती की मारहाण माझ्यावर केली. म्हणजे इतका वाईट परिस्थिती या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अधिकारी लोकांनी सुद्धा आणून ठेवलेलं आहे. हे सरकार तर शेतकऱ्याचे धोरण तर खूपच वाईट आहे, पण त्यामध्ये असे अधिकारी सुद्धा त्याचा फायदा घेत आहे. अहो, तुम्ही सुद्धा एखाद्या शेतकऱ्या शेतकरी बापाचा मुलगा असेल ना, अशा प्रकारे शेतकऱ्यावर हात उचलताना दोनदा तीनदा विचार आपण का केला नाही? जर स- शेतकरी जर स्वतःच्या मस्टरचे पैसे का येत नाही हे विचारत असेल तर तुमची इतकी मगरुरी वाढलेली आहे. तर ही फक्त मगरुरी यामुळे वाढलेली आहे की तुम्हाला सेवेमधून बडतर्फ करत नाही आणि यामध्ये तुमच्यावर केस दाखल करत नाही, त्यामुळे इतकं परिणाम त्या ठिकाणी शेतकऱ्याला भोगावे लागतात. आणि हे सुद्धा लक्षात घ्या की तुम्ही या शेतकऱ्याच्या टॅक्स भरलेल्या पैशावरून तुमची त्या ठिकाणी पगार होते, हे लक्षात असू द्या. आणि याला जर सेवेमधून बडतर्फ केलं नाही, याच्यावर केस दाखल जर झाली नाही तर शेतकरी समाज पेटून उठला.